नेत्यांची सर्वात जमेची बाजू असते त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक. पण तेच कार्यकर्ते किंवा समर्थक हे त्या नेत्यालाच अडचणीत आणू शकतात, अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यातही नेहमी चर्चेत असलेल्या नेत्यांबाबत थोडं काही घडलं की लगेच लिंक जुळवली जाते आणि चर्चा होते. कार्यकर्ता हा गुंड, आरोपी, भ्रष्टाचारी असला किंवा काही वाईट गोष्टींमुळे, वाईट प्रकरणांमुळे चर्चेत आला की त्याचे नेत्यांसोबत असलेले फोटोजही व्हायरल होणं सध्या नॉर्मल गोष्ट झाली आहे. कारण सध्या जमाना हा सोशल मीडियाचा आहे. आता यात कार्यकर्ता असेल आणि तो नेता असेल यांच्या संबंधित प्रकरणात कधी काही संबंध असतो सुद्धा किंवा नसतो सुद्धा. अशीच एक चर्चा सध्या पंकजा मुंडेंच्या बाबतीत जोरदार सुरू आहे. पुण्यातील माजी प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी pooja khedkar या त्यांच्या वागणुकीला घेऊन, त्यांचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट असेल किंवा नॉन क्रिमिनल असेल आणि त्यानंतर I A S नियुक्तीला घेऊन चर्चेत आहेत. pooja khedkar प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाला होता का, या सर्व गोष्टींची चौकशी देखील होणार आहे आणि त्यानंतर सत्य देखील समोर येईलच. पण पूजा खेडकरांबरोबर त्यांच्या आई manorama खेडकरांचे कारनामे समोर आलेत. शेतकऱ्यांवर बंदूक ताणणं असेल किंवा पत्रकारांना, पोलिसांना घराच्या गेट बाहेर दिलेली वागणूक असेल, manorama खेडकरांचे सर्व कारनामे हे कॅमेऱ्यात कैद झालेत. हळूहळू एक एक प्रकरण आता खेडकरांचं बाहेर येत आहे. पण त्यात पंकजा मुंडेंचं नाव जोडलं गेल्याने त्या मात्र चांगल्या संतापलेल्या आहेत. दोन प्रमुख गोष्टींमुळे pankaja munde आणि खेडकर कुटुंबीय यांचे संबंध जुळवले गेलेत. एक म्हणजे manorama khedkar यांनी पंकजा मुंडेंच्या गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या नावाने लिहिलेला एक चेक आणि दुसरं म्हणजे पाथर्डीतील मोहटा देवीला दिलीप खेडकर यांनी पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत अर्पण केलेला एक चांदीचा मुकुट. या दोन प्रकरणांमुळे पंकजा मुंडेंचा खेडकर प्रकरणात संबंध जोडण्यात आलाय, त्याची चर्चा सुरू झाली आहे. पहिलं प्रकरण आहे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या नावाने आलेल्या एका चेकचं. manorama khedkar या पाथर्डीतील भालगावच्या सरपंच होत्या. परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचं या भागात काम सुरू असतं. त्याच परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून manorama खेडकरांच्या नावाची सही असलेला बारा लाख बारा हजार बारा रुपयांचा एक चेक गोपीनाथ मुंडे फाउंडेशनच्या नावाने लिहिला गेला. आता हा देणगी स्वरूपात चेक पंकजा मुंडेंच्या या संघटनेला दिल्याची चर्चा आहे. पण त्यावर मुंडेंकडून आलेल्या स्पष्टीकरणात असं म्हटलंय की परळीतील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना अडचणीत आला असताना थकीत जी एस टी भरण्याची नोटीस पंकजा मुंडेंना आली होती. त्यावेळी मुंडे समर्थकांनी मदतीचा हात पुढे केला होता. सोशल मीडियावर त्याची चर्चा झाली होती. लाखो रुपये देण्याची तयारी दर्शवली गेली होती आणि महाराष्ट्रभरातून मुंडे समर्थकांनी करोडो रुपयांचे चेक पंकजा मुंडेंना देण्यासाठी तयारही ठेवले होते. सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यातलाच हा एक चेक होता. ते सर्व पैसे चेक घेण्यास पंकजा मुंडेंनी नंतर नकार दिला होता. हा manorama खेडकरांचाही चेक पंकजा मुंडेंकडून स्वीकारला गेला नाही किंवा देणगी स्वरूपातही तो वटवण्यात आला नाही. त्यामुळे या चेकचा आणि पंकजा मुंडेंचा संबंध नसल्याचं त्यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय.
दुसरीकडे विषय राहिला चांदीच्या मुकुटाचा, तर जेव्हा पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी मिळाली होती तेव्हा त्या मुंबईहून बीडकडे जात असताना ठिकठिकाणी पुणे असेल, नगर असेल, त्यांचं स्वागत झालं होतं. असंच स्वागत पाथर्डी शहरात झालं होतं. त्यानंतर पाथर्डी शहरापासून काही अंतरावर असलेल्या मोठं देवस्थान मानले जाणाऱ्या मोठा देवी मंदिरात त्या गेल्या होत्या आणि तिथे कार्यकर्ते असलेल्या दिलीप खेडकर आणि manorama khedkarांनी पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत दीड किलोचा चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला होता. पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळावी यासाठी नवस केल्याचा दावा त्यावेळी खेडकर कुटुंबियांनी केला होता. नवस पूर्ण करण्यासाठी पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत हा चांदीचा मुकुट देवीला अर्पण केला गेला. यावरूनच पंकजा मुंडे आणि खेडकर कुटुंबियांचे घरगुती संबंध असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. यावरच बोलताना या चांदीच्या मुकुटाचा नवस कोणी केला हे पंकजा मुंडेंना तिथे गेल्यावर कळलं होतं. या प्रकरणाशी कुठेही थेट आपला संबंध नसल्याचं पंकजा मुंडेंकडून स्पष्ट करण्यात आलंय. दिलीप खेडकरांचे भाऊ माणिक खेडकर हे भाजपचे तालुकाध्यक्ष होते, तेही यावेळी तिथे उपस्थित होते. नंतर त्याच दिलीप खेडकरांनी भाजप उमेदवार असलेल्या सुजय विखेंविरोधात वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक देखील लढवली होती. त्यामुळे त्यांचा आणि भाजपचा संबंध काय अशी चर्चा आता सुरू झाली. त्यामुळे दिलीप खेडकरांचा पंकजा मुंडेंशीही थेट असा कुठलाही संबंध नसल्याचं आता बोललं जात आहे. मात्र राजकारणात येण्याची महत्त्वाकांक्षा असलेले दिलीप खेडकर आणि manorama khedkar यांनी वेळोवेळी असं काहीतरी प्रकार करून नजरेत येण्याचा नक्कीच प्रयत्न केला अशी देखील दबक्या आवाजात चर्चा आहे, ज्याचा फायदा त्यांना राजकारणासाठी करून घ्यायचा होता असंही बोललं जात आहे. मात्र त्यामुळे पंकजा मुंडेंची मात्र या प्रकरणात चर्चा सुरू झाली. त्यावरच पंकजा मुंडे संतापल्या आणि त्यांनी एक ट्वीट देखील केलं. आता बस, मला साधी विधान परिषद मिळाली तर सुरू. मुद्द्याचं बोला, असंवैधानिक आणि अनैतिक काम करणारे लोक आहेत त्यांना रोका, उगीच सनसनी करणारी बातमी देऊ नका. माझ्यावर दोन हजार चौदा पासून हे असंच करतात, पुरोगामी महाराष्ट्रात असं चित्र, असं पंकजा मुंडेंनी ट्विटमध्ये म्हटलंय. एक प्रकारे खेडकर प्रकरणात पंकजा मुंडेंचा जोडलेला संबंध हा त्यांना आवडलेला नाहीये. पण जर दिलीप खेडकर हे त्यांचे समर्थक असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा घरगुती संबंध असतील आणि राजकीय प्रेमापोटी किंवा महत्वाकांक्षेने त्यांनी हे केलं असेल तर मात्र समर्थकांमुळे पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना अशा चर्चांना सामोरं जावं लागतंय हे मात्र नक्की. आता पंकजा मुंडे या प्रकरणात समोर येऊन आणखीन काही स्पष्टीकरण देतात का? दुसरीकडे ही जी काही चर्चा सुरू आहे त्यावर खेडकर कुटुंबियाकडून काय बोललं जात आहे आणि हा चेक किंवा चांदीचा मुकुट या दोन गोष्टी या प्रकरणात आणणं कितपत महत्त्वाचं आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.